karmala तालुक्यातील मूळचे जेऊर येथील असणारे प्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक नागराज मंजुळे यांना अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने देण्यात येणाऱ्या महात्मा फुले समता पुरस्काराचे वितरण करण्यात आले आहे. महात्मा फुले यांच्या स्मृतिदिनी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष chhaganbhujbal यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी महात्मा फुले समता पुरस्कार दिला जातो. त्यानुसार यावर्षी नागराज मंजुळे यांची या पुरस्काराची साठी निवड झालेली होती आणि त्यांना तो पुरस्कार देण्यात आला आहे. 1 लाख रुपये, फुले पगडी, मानपत्र, शाल आणि स्मृतिचिन्ह असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. Pune येथील फुलेवाल्यामध्ये भुजबळ यांच्या हस्ते सदर पुरस्काराचे वितरण नुकतेच करण्यात आले. दरम्यान या पुरस्काराच्या पार्श्वभूमीवर सोशल मीडियामध्ये व्यक्त होत असताना नागराज मंजुळे यांनी 11वी 12वीत असताना मी ज्योतिबा फुलेंचं रेखाचित्र काढलं होतं. त्यांच्या विचारांचं बोट पकडून प्रवास नुकताच सुरू केला होता. आज त्यांच्याच नावानं पुरस्कार मिळावा ही अत्यंत आनंदाची आणि सार्थकतेची गोष्ट आहे, अशा भावना व्यक्त केल्यात. दरम्यान सदर पुरस्कार वितरण प्रसंगी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष chhaganbhujbal यांच्यासह महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, माजी मंत्री दिलीपराव कांबळे, आमदार पंकज भुजबळ, आमदार हेमंत रासने, माजी खासदार समीर भुजबळ, मुस्लिम ओबीसी संघटनेचे शब्बीर अन्सारी, राज्य अन्न आयोगाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुभाष राऊत, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे कार्याध्यक्ष बापूराव भुजबळ आदींसह मान्यवर उपस्थित होते. पुरस्काराच्या पार्श्वभूमीवर नागराज मंजुळे यांचे विविध स्तरातून अभिनंदन करून कौतुक केले जात आहे.